तुळजापूर तालुक्यातील मौजे चव्हाणवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चव्हाणवाडी येथे बुधवार दिनांक एक मे रोजी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व भावार्थ रामायण निरूपणास सुरुवात करण्यात आली. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या व्यासपीठ अधिष्ठानपदी हरिभक्त परायण शिवाजी महाराज चव्हाण असून येथील भावार्थ रामायण निरूपण कथेस ग्रामस्थ भाविकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिसून येत आहे. काकडा ज्ञानेश्वरी वाचन कथा, भजन, रामायण कथा निरूपण व कीर्तन आदी कार्यक्रम अगदी नियोजनपूर्वक घेतले जात आहेत. या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता मंगळवार दिनांक सात मे रोजी हरिभक्तपरायण नितीन महाराज जगताप यांच्या काल्याच्या कीर्तनरूपी सेवेतून होणार आहे. या अखंड हरिनाम सप्ताहात धनगरवाडी, शिरगापूर, बाभळगाव, किरोर, फुलवाडी, आरबळी, मुरटा, उमरगा, सराठी, अणदूर व चव्हाणवाडी येथील भजनी मंडळ सेवा बजावत आहेत. हा अखंड हरिनाम सप्ताह व्यवस्थित पार पडण्यासाठी शिवतेज तरुण मंडळ व चव्हाणवाडी ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत.
साधण्यासाठी, प्रभू रामचंद्राचा या ठिकाणी ध्येय साधण्यासाठी अथांग असे या लंकेमध्ये तो पराक्रम गाजवलेला आहे. तेवढा सर्व या ठिकाणी वायपट जाईल रे हनुमंता, हे या ठिकाणी अघटित होईल. मग प्रभू रामचंद्राला दुःख होईल. माझी जर शुद्धी केला, मला सुखरूप जर प्रभू रामचंद्राची भेट घालवला तर हे चांगलं या ठिकाणी होईल, असा या ठिकाणी सीतामाता हनुमंताला बोलू लागली.
का धावणे आलिया लागवेगे तो परतसी युद्धा लागे झगडा देता युद्ध भागे मी रणरंगी पडेना.
वा रे वा. सीतामाता संपूर्ण माहिती हनुमंताला सांगतात, माझ्या पाठीवर बैल तुला प्रभू रामचंद्राचा येतो माते. सीतेला सांगितलं मी पाठीवरून बसलो.
नेली माझी त्वा वस्त्रे, तो म्हणे नेली माझी शस्त्रे, भक्त म्हणती नेली धोत्रे, गुप्त वानरे नागविली.
वा रे वा. हम्म. ते अंधाऱ्या सभेमध्ये कोण काय करतंय कोणाला पत्ता नव्हता. अंगावरचे कपडे या ठिकाणी हनु- हनुमंतराय हिसकावून घेऊ लागले, शस्त्रे हिसकावून घेऊ लागले. लोक एकमेकाला ते सैनिक म्हणू लागले, माझ्या अंगावरचे कपडे या ठिकाणी हिसकावून कोण घेतोय, एकटामध्ये माझे शस्त्र या ठिकाणी कोण घेतोय. आणि का ब्राह्मण या ठिकाणी धोती घालून बसलेले होते, ते ब्राह्मण म्हणतात माझे धोतर या ठिकाणी कोण ओढून घेतलं. अशी अवस्था या ठिकाणी त्या अंधाऱ्या सभेमध्ये हनुमंतरायांनी केलेली आहे.
कुंडले घेतला कानी थोडी, वस्त्रे घेता डोळे फोडी, बाहू वटे घेता बाहू मोडी, गांजी कडो विकडी राक्षसा.
वा रे वा. वा वा. अहो काय करावं हनुमंतराय करतात, कानामध्ये जे काय कुंडल होती, कुंडले घेतात, नक्की कुंडले घेत म्हणजे कान फोडायचे मग कुंडल बाजूला काढायचे. या ठिकाणी अंगातले कपडे काढताना डोळे फोडायचे, कपडे काढायचे.
राम नामाच्या धारकाला तो समुद्र काय म्हणून बुडवणार आहे? आणि माझ्याकडे तर रामनामाची मुद्रिका होती आणि त्या मुद्रिकेच्या जोरावर मी चारशे कोस लांबीचा समुद्र उल्लंघन केलो. राघवा, ही तुमच्या नामाची किंमत आहे.
श्रीरामे मुद्रा दिली हाती तेव्हा मजला व्रती श्रीराम मुद्रेची ख्याती सुरती बोलती पुराणे.
वा रे वा. प्रभू रामचंद्रा, श्रुती शास्त्रानं पुराणानं तुमच्या रामनामाचं महत्व गायलेलं आहे, तुमच्या रामनामाचं महत्व विशोध केलेलं आहे. आणि मी